विशाळगड अतिक्रमणमुक्त झालाच पाहिजे, कोल्हापुरातील हजारो शिवभक्तांनी ही मागणी केली आहे आणि संभाजीराजे छत्रपती विशाळगडावरती जाणार आहेत.
विशाळगडावर ज्या किल्ल्याने शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थान तारा राणीची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे ते कोणी खपवून देऊ शकत नाही. आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जातो.
आणि दरम्यान ह्या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी यांनी आढावा घेतलेला आहे अमरसिंह पाटील यांनी, पाहूयात.
आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषणा देत आज कोल्हापुरातून हजारो शिवभक्त संभाजीराजे छत्रपती यांच्या नेतृत्वाखाली विशाळगडाला चालले आहेत. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत काही कार्यकर्ते. काय सांगाल, आपण विशाळगडला चाललात?
तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करून आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे हा नारा देत छत्रपती संभाजीराजेंच्या नेतृत्वाखाली कोल्हापुरातून हजारो शिवभक्त आज भवानी मंडप येथे उपस्थित आहेत आणि थोड्या वेळात आम्ही सर्वजण विशाळगडाकडे कूच होतोय.
तुम्ही काय चालला विशाळगडला, काय करणार आहात?
विशाळगडावर अतिक्रमण आहे, ते हटवण्यासाठी आम्ही सर्वजण संभाजी महाराजांच्या संघ चाललेलो आहे आणि आता आम्ही माघार घेणार नाही.
विशाळगडावर असलेले अतिक्रमण कोणत्याही परिस्थितीत काढणार आणि त्याचबरोबर ते अतिक्रमण मुक्त व्हावं अशा भावना घेऊन इथून शिवभक्त चाललेले आहेत. थोड्याच वेळात हे संभाजीराजांच्या मार्गदर्शनाखाली निघतील. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.